माननीय विधानसभा सदस्य यांनी उपस्थित केलेल्या मुद्द्यांच्या अनुषंगाने महिला व बाल विकास विभागाच्या वतीने मी या ठिकाणी अध्यक्ष महोदय आपल्या अनुमतीने उत्तर देण्यास उभी आहे. यामध्ये सन्मान्य विधानसभा सदस्य त्यांना सांगायचंय की महायुतीच्या सरकारने लाडक्या बहिणींसाठी जी मुख्यमंत्री माझी ladki Bahin yojana या ठिकाणी आणली ती पुढच्या कालावधीमध्ये यशस्वीरित्या राबवण्याची आणि चालू ठेवण्याची महायुतीच्या सरकारची भूमिका आहे. त्यामुळे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वाखाली महायुतीचं सरकार ही या मुख्यमंत्री माझी ladki Bahin yojana पुढच्याही कालावधीमध्ये यशस्वीरित्या राबवणार आहे. एकवीसशेचा जो निर्णय आहे तो योग्य वेळी महायुतीचं सरकार घेईलच. पण माजी अध्यक्ष महोदय, आपल्या माध्यमातून मला सर्व सदस्यांना सांगायचंय की एकही पात्र लाभार्थी महिलांवर लाडकी बहीण योजनेचे जे काही लाभार्थी आहेत त्याच्यावर आमचा विभाग किंवा हे महायुतीचं सरकार कधीही अन्याय होऊ देणार नाही, असंच मला आपल्या माध्यमातून सर्व सन्मान्य सदस्यांना या ठिकाणी सांगायचंय. अंगणवाडीच्या इमारतींच्या संदर्भातल्या काही सूचना सन्मान्य सदस्य महोदयांनी केल्या, त्याची नोंद सुद्धा विभागाने घेतलेली आहे. त्याच्यामुळे त्या संदर्भातली जी काही उपाययोजना आहे किंवा ज्या दुरुस्तीसाठी लागणारा जो निधी आहे तो सुद्धा आम्ही त्या निमित्ताने उपलब्ध करून देऊ. अनाथ बालकांच्या संदर्भातल्या काही सूचना सन्मान्य सदस्य महोदयांनी केल्या आणि ती प्रक्रिया सुरळीत करण्याच्या दृष्टिकोनातून ज्या काही त्या ठिकाणी नियमानुसार निकषानुसार ज्या काही उपाययोजना असतील त्या सुद्धा करण्याचा प्रयत्न हा त्या ठिकाणी विभाग करणार आहे. सर्वायकल कॅन्सरच्या वॅक्सिनेशनच्या संदर्भामध्ये काही सन्मान्य सदस्यांनी या ठिकाणी विभागाला सूचना दिल्या. आरोग्य विभागासोबत त्या संदर्भातला योग्य तो समन्वय साधून आम्ही महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून सर्वायकल कॅन्सरच्या वॅक्सिनेशनच्या संदर्भातला सुद्धा एक अधिकाधिक चांगला आणि उपयुक्त असा उपक्रम हा पुढच्या कालावधीमध्ये निश्चितपणे योजना राबवण्याच्या संदर्भातल्या काही सूचना आल्या, त्या सुद्धा सूचना विभागाने आम्ही नोंद घेतलेली आहे आणि त्या सूचनांच्या संदर्भामध्ये सुद्धा योग्य ती माहिती आहे ते सन्मान्य सदस्यांना वेळोवेळी देण्यात येईल. कुपोषणाच्या संदर्भामध्ये काही सन्मान्य सदस्यांनी या ठिकाणी प्रश्न उपस्थित केले. खरं तर विभाग म्हणून आम्ही जे काही अकरा जिल्हे आहेत जिथं अधिकाधिक कुपोषण त्या ठिकाणी किंवा ॲनिमियाचं प्रमाण त्या ठिकाणी जाणवतं त्याच्यामध्ये एक स्पेशल कार्यक्रम, एक विशेष उपक्रम राबवण्याचं सुद्धा आम्ही लवकरात लवकरच हाती घेणार आहोत. त्यामुळे ज्या गरोदर माता आहेत आणि कुपोषित बालकं आहेत या संदर्भामध्ये सुद्धा एक उपाययोजना ही महायुतीच्या सरकारच्या कालावधीमध्ये विभाग म्हणून आम्ही निश्चितपणाने घेऊ. स्मार्ट अंगणवाडीच्या संदर्भातल्या काही त्या ठिकाणी सूचना आल्या, काही इलेक्ट्रिफिकेशनच्या सूचना आल्या, त्यामुळे जे काही प्रस्ताव आम्हाला सन्मान्य सदस्यांकडून प्राप्त होतील त्या स्मार्ट अंगणवाड्या उपलब्ध करून देण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा योग्य ती पावलं उचलली जातील. बाल संगोपन योजना, त्यामध्ये काही सन्मान्य सदस्यांनी तिथल्या काही आपल्या मतदारसंघातील काही लाभार्थ्यांच्या संदर्भातली जी काही सूचना दिलेली आहे ती जर त्यांनी आमच्याकडे विभाग म्हणजे त्यांच्या मतदारसंघातील कुठल्या पात्र लाभार्थ्यांना लाभ मिळाला नाहीये ही सुद्धा जर आमच्याकडे यादी त्यांच्याकडून प्राप्त झाली तर त्यांना सुद्धा त्या योजनेचा लाभ जर अद्याप मिळाला नसेल तो सुद्धा त्वरित उपलब्ध करून दिला जाईल. बचत गट सक्षमीकरणाच्या दृष्टिकोनातून सुद्धा ग्रामविकास विभाग असेल ज्यांच्याकडे उमियाद अभियान आहे, महिला व बाल विकास विभाग असेल ज्यांच्याकडे आमच्याकडे माविमच्या माध्यमातून बचत गटांना सक्षम केलं जातं, त्यामुळे पुढच्या कालावधीमध्ये एकत्रितपणाने महिलांच्या सक्षमीकरणाच्या दृष्टिकोनातून आम्ही काम हे निश्चितपणाने करणार आहोत. काही सदस्यांनी आपल्या इथल्या भिक्षेकरी गृहांचा सुद्धा उल्लेख केला आणि त्याला त्याच्यासाठी सुद्धा दुरुस्तीसाठी लागणारा निधी प्रस्ताव प्राप्त झाल्यास विभागाच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी उपलब्ध करून देऊ. जी अंगणवाडी सेविका जिच्यासोबत एक निषेधार्ह घटना त्या ठिकाणी घडली त्यामुळे त्यांना सुद्धा शासनाच्या आणि विभागाच्या वतीने त्यांच्या कुटुंबाला सुद्धा काय आपल्याला आर्थिक आणि त्याचबरोबर काय आधार देता येईल त्यामुळे तो सुद्धा आम्ही त्या संदर्भातली चौकशी करून उपलब्ध करून देऊ. आज अध्यक्ष महोदय या व्यतिरिक्त विविध प्रश्न किंवा मागण्या ज्या ठिकाणी मांडल्या गेल्या त्याची नोंद आम्ही घेतलेली आहे. त्याच्यामुळे पुढच्या कालावधीमध्ये महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून महिला व बाल विकास विभाग या सर्व ज्या काही लाडक्या बहिणी असतील किंवा अंगणवाडी असतील किंवा इतर जे महिला बाल विकास अंतर्गत घटक असतील हे सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून काम करेल. मला आणखीन एक माहिती आपल्या माध्यमातून अध्यक्ष महोदय द्यायची की अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचं मानधन या महायुतीच्या सरकारनी आचारसंहिता लागण्याच्या आधी विधानसभेच्या पूर्वी म्हणजे चार पाच महिन्यापूर्वीच त्या ठिकाणी आपण ती मानधनाची वाढ दिलेली आहे आणि जवळपास पाच हजारची मानधन वाढ आजपर्यंत सर्वात मोठी मानधन वाढ अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना महायुतीच्या सरकारच्या कालावधीमध्ये मिळालेली आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा हे महायुतीचं सरकार या ठिकाणी कटिबद्ध आहे. मी महिला व बाल विकास विभागाच्या सभा सभागृहात सादर केलेल्या सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षातील मागणी क्रमांक एक्स एक खालील बाब क्रमांक एकशे चौऱ्याऐंशी ते बाब क्रमांक एकशे एकोणनव्वद मधील रुपये अकरा हजार फक्त इतक्या रकमेच्या लाक्षणिक पूरक मागण्यास मंजुरी देण्याची मी आपल्या मार्फत सभागृहाला विनंती करत आहे.
अध्यक्ष महोदय, आपण निवडणुकीच्या निमित्तानं एक योजना आणली होती, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना. कालपासून आझाद मैदानावर ते युवा प्रशिक्षक आंदोलन करतायत, त्यांना मुदतवाढ मिळावी.
म्हणून लाडक्या बहिणी बहिणींना पंधराशे वरून दोन हजार एकशे रुपये, एकवीसशे रुपये देण्याचं आम्ही या ठिकाणी जाहीर करतो.
विधानसभेत महायुतीला घवघवीत यश मिळालं, पण निकाल लागून तीन महिने झाले तरी लाडकी बहीणच्या पैशात वाढ झाली नाहीये. आणि याच मुद्द्यावरून विधान परिषदेत वादळी चर्चा रंगली. विरोधकांनी प्रश्नांची सरबत्ती केली आणि महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरेंना जाब विचारला.
स्थानिक ग्रामसेवक, स्थानिक अधिकाऱ्यांचा सर्ट घ्या घ्या मग याची पडताळणी झाली होती का नव्हती? झाली असेल तर मग आमचं म्हणणं आहे त्यांना अपात्र करू नका. त्यावेळी तुम्ही पात्र केलं सा, त्यावेळी तुम्हाला लाडकी बहीण वाटली. आता सावत्र झाली का निकाल लागल्यावर? आता सावत्र झाली का तुम्हाला निकाल लागल्यावर? त्यावेळी तुम्हाला लाडकी बहीण लागली, लाडकी बहीण दिसली, तुम्ही पुढच्या दोन महिन्याचं अनुदान या ठिकाणी दिलं.
अखेर या सगळ्या आरोपांवर आदिती तटकरेंनी काय उत्तर दिलंय ऐका.
जाहीरनामा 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 हा पाच वर्षासाठी असतो. या अर्थसंकल्पामध्ये एकवीसशे करणार अशा पद्धतीचं वक्तव्य हे कुठेही केलेलं नाही.
खाली खाली मंत्री महोदय, त्याला पण प्रश्न विचारा ना.
पाच वर्षासाठी हा जाहीरनामा जाहीर केला जातो आणि योग्य पद्धतीनं त्या संदर्भातलाही प्रस्ताव शासन असेल, मुख्यमंत्री महोदय, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय, मंत्रिमंडळ ज्या वेळेला त्या संदर्भातलं सूचित करेल, निर्णय करेल, त्यावेळेला विभाग म्हणून आम्ही तशा पद्धतीचा प्रस्ताव जो आहे हा शासनासमोर ठेवण्यात येईल. विरोधक सुरुवातीपासून <laughs> त्या संबंधितला जो आरोप त्यांच्याकडून केला जातोय, त्यांच्या खऱ्या अर्थानं नेहमीच सुरुवातीला ही योजना जाहीर झाल्यापासूनच त्यांना ही योजना खुपते आणि आत्ता तर ज्या पद्धतीनं महिलांचा प्रतिसाद गेल्या पाच सहा महिन्यापासून मिळत आलेला आहे त्यातून तर विरोधकांमध्ये एक नैराश्य या योजनेच्या संदर्भामध्ये पसरलेलं आहे आणि तेच ते बहिणींच्या मध्ये पसरवण्याचा प्रयत्न करतायत. पण हे महायुतीचं सरकार सक्षम आहे. आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या नेतृत्वाखालचं असणारे महायुतीचं सरकार हे ladki Bahin yojana अशाच पद्धतीनं पुढे सुद्धा सक्षमपणे कार्यरत आणि यशस्वीरित्या आम्ही चालू ठेवणार आहोत.
या हप्त्यामध्ये केवळ फेब्रुवारीचा हा निधी असणार आहे की मार्चचा सुद्धा असणार आहे?
फेब्रुवारी महिन्याचा जो हप्ता आहे तो आपण महिला दिनाच्या पूर्वसंध्येला आपण महिलांच्या खात्यामध्ये जमा करणार आहोत आणि मार्च महिन्याचा जो हप्ता आहे तो अधिवेशनाच्या कालावधीमध्ये आपलं अर्थसंकल्पीय बजेट आहे आणि ते झाल्यानंतर ज्या वेळेला विभागाच्या वतीने उपलब्ध केलं जाईल की त्याचबरोबर पुढच्या कालावधीमध्ये आम्ही जसं नागपूरमधलं आज आपण एक उदाहरण बघितलं की तीन साडेतीन हजार महिलांनी एकत्र मिळून त्या ठिकाणी पतसंस्था स्थापन केली आणि तीस लाखाचं त्यांचं हक्काचं भांडवल त्यांनी या योजनेच्या अर्थसहाय्यातून उभं केलं. तशाच पद्धतीचा पॅटर्न प्रत्येक जिल्ह्यामध्ये महिलांनी एकत्रितपणाने यावं आणि आर्थिकरित्या सक्षम व्हावं किंवा महिला दिनाचा एक विशेष म्हणून आम्ही ह्या दोन्ही महिन्याचा लाभ आज महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या सूचनेनुसार आज सुरुवात केलेली आहे. एकही महिना असा नाहीये की ज्या महिन्यात महिलांना लाडक्या बहिणीचा हप्ता मिळाला नाहीये. डिसेंबर महिन्यामध्ये सुद्धा आचारसंहिता संपल्यानंतर झालेला आहे, जानेवारी महिन्यामध्ये सुद्धा वितरित झालेला आहे. फेब्रुवारी महिना आणि मार्च महिना आठ मार्चचं उद्दिष्ट आम्ही ठेवून त्या ठिकाणी ती तयारी करत होतो, जेणेकरून एक विशेष एक त्या दिवसाचं एक औचित्य साधून ते आम्हाला महिलांच्या खात्यापर्यंत पोहोचवता येईल. त्याच्यामुळे टीका तर या योजनेवर सुरुवातीपासून होतच आलेली आहे आणि त्या टीकेकडे फार लक्ष न देता महिलांच्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल करण्याच्या दृष्टिकोनातून ही योजना आम्ही यशस्वीरित्या आठ तारखेला शनिवार असून सुद्धा महिला दिनाच्या निमित्ताने सर्व महिला लोकप्रतिनिधींसाठी पण आणि महिलांसाठी पण या ठिकाणी या सभागृहाचं जे विशेष सत्र आहे ते होणार आहे. पण त्याचबरोबर सगळ्यांची लाडकी योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी ladki Bahin yojana आणि त्याच्या फेब्रुवारी महिन्याचा जो हप्ता आहे तो आम्ही आठ मार्च महिला दिन याच्या पूर्वसंध्येला त्याला अनुसरून आम्ही त्या ठिकाणी सर्व महिलांच्या थेट खात्यामध्ये उपलब्ध करून देणार आहोत आणि साधारणपणे पाच सहा तारखेपासून याची प्रक्रिया पूर्ण होईल आणि सुरू होईल.